कोणत्या पानांचा रस चेहऱ्याला लावल्याने मुरूम निघून जातात? एक तुळस, दोन पुदिना, तीन कडुनिंब, चार कोरफड. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कडुनिंब. जगातील सर्वात पहिली घड्याळ कोणत्या देशात बनवली गेली? एक फ्रान्स, दोन चीन, तीन इंग्लंड, चार जर्मनी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन इंग्लंड. असे कोणते फळ आहे जे चार रंगाचे असते? एक सफरचंद, दोन केळी, तीन संत्री, चार टरबूज. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार टरबूज. असा कोणता प्राणी आहे जो व्हिडिओ गेमसुद्धा खेळू शकतो? एक मांजर, दोन हरण, तीन चिंपांजी, चार कुत्रा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चिंपांजी. काळा गुलाब कोठे आढळतो? एक भारत, दोन फ्रान्स, तीन तुर्की, चार नेपाळ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तुर्की. दही खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? एक सर्दी, दोन ताप, तीन अपचन, चार अतिसार. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अतिसार. महात्मा गांधी कोणत्या जातीचे होते? एक क्षत्रिय, दोन ब्राह्मण, तीन वैश्य, चार धोबी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वैश्य. कोणत्या देशात हॉटेलमधील उरलेले अन्न फेकणे कायद्याने गुन्हा मानला जातो? एक जर्मनी, दोन फ्रान्स, तीन अमेरिका, चार जपान. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन फ्रान्स. उलटी होत असल्यास कोणते फळ खाल्ले जाते? एक सफरचंद, दोन केळी, तीन टरबूज, चार द्राक्ष. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन केळी. कोणत्या आजारात काजू खाल्ले जाऊ नयेत? एक मधुमेह, दोन रक्तदाब, तीन किडनीचे आजार, चार ॲसिडिटी.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, किडनीचे आजार. कांगारू हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे? एक न्यूझीलंड, दोन ऑस्ट्रेलिया, तीन कॅनडा, चार दक्षिण आफ्रिका. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऑस्ट्रेलिया. कोणत्या देशात एकही मुंगी आढळत नाही? एक आईसलँड, दोन न्यूझीलंड, तीन ग्रीनलँड, चार नॉर्वे. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ग्रीनलँड. भारतातील सर्वात मोठे रुग्णालय कोणत्या राज्यात आहे? एक महाराष्ट्र, दोन दिल्ली, तीन गुजरात, चार तमिळनाडू. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुजरात. असा कोणता प्राणी आहे जो मेल्यानंतरही थोडा वेळ चालू शकतो? एक माकड, दोन साप, तीन विंचू, चार उंदीर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, साप. अंतराळाचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? एक दिल्ली, दोन चेन्नई, तीन बंगळूर, चार हैदराबाद. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बंगळूर. भारतात सर्वप्रथम रेल्वे कोठे सुरू करण्यात आली होती? एक दिल्ली ते आग्रा, दोन मुंबई ते ठाणे, तीन कोलकाता ते हावडा, चार चेन्नई ते मदुराई. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुंबई ते ठाणे. सिंह रोज किती वेळ झोपतो? एक दोन तास, दोन पाच तास, तीन दहा तास, चार वीस तास. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वीस तास. भाजलेल्या चिंचेच्या बिया खाल्ल्याने कोणता त्रास कमी होतो? एक मधुमेह, दोन मूळव्याध, तीन ताप, चार सांधेदुखी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मूळव्याध. उंबराच्या पानांचे सेवन केल्यास कोणती शारीरिक समस्या कमी होते? एक कावीळ, दोन मूळव्याध, तीन लघवीच्या तक्रारी, चार अपचन.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लघवीच्या तक्रारी. कच्ची लसूण खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? एक सर, दोन ताप, तीन कॅन्सर, चार मूळव्याध. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सर्दी. चिकू खाणे कोणत्या आजारासाठी उपयुक्त आहे? एक पचन सुधारते, दोन डायबिटीस, तीन मूळव्याध, चार ताप. चिकू खाणे कोणत्या आजारासाठी उपयुक्त आहे? एक पचन सुधारते, दोन डायबिटीस, तीन मूळव्याध, चार ताप. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पचन सुधारते. कोरफड खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? एक पित्त, दोन मधुमेह, तीन वजन कमी, चार अशक्तपणा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वजन कमी. संत नामदेवांचे जन्मगाव कोणते? एक पंढरपूर, दोन देहू, तीन नरसी, चार आळंदी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नरसी. आवळा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? एक ताप, दोन रक्तदाब, तीन दृष्टदोष, चार पचनतंत्र. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दृष्टीदोष. उपाशीपोटी तुळस खाल्ल्याने कोणता फायदा होतो? एक आळस, दोन हृदय आजार, तीन ताप, चार सर्दी. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आळस. कोणत्या देशात बाळ जन्माला आल्यावर बक्षीस दिले जाते? एक सिंगापूर, दोन चीन, तीन अमेरिका, चार जपान. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सिंगापूर. कोणते फळ सर्वात जास्त ताकदवान समजले जाते? एक किवी, दोन केळी, तीन फणस, चार पेरू.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, किवी. शेपूची भाजी खाल्ल्याने कोणत्या आजारात आराम मिळतो? एक, संधिवात, दोन, पोटाचे विकार, तीन, रक्तदाब, चार, मूळव्याध. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, संधिवात. भारतात कोणता वृक्ष लावल्यास जेल होते? एक, नीम, दोन, पिंपळ, तीन, गांजा, चार, लाल चंदन. उत्तर माहिती असल्यास कॉमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गांजा.